चंद्रपूर जिल्ह्यातील गडचांदुर शहरातील गजबजलेल्या भगवती व्यापार संकुल समोर तीस जुलैला तीन वाजताच्या सुमारास बॉम्ब सदृश्य वस्तू आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. सध्या बॉम्ब स्क्वॉड पथक गडचांदूर येथे दाखल झाले आहे. सध्या त्या वस्तूची तपासणी करण्यात येत आहे. आज बाजाराचा दिवस असल्याने नागरिकांची गर्दी उसळली होती. भगवती व्यापार संकुल समोर एका पिशवीमध्ये ती बॉम्ब सदृश वस्तू आहे. पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन हे सुद्धा घटनास्थळी दाखल झाले आहे. याबाबत सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे, ज्यामध्ये एक युवक चेहऱ्याला रुमाल बांधून बॉम्ब सदृश्य पिशवी दुकानात ठेवत आहे. सध्या पोलीस व बॉम्ब शोध पथकाने बंकर तयार केलं असून त्या वस्तूची तपासणी केल्या जात आहे.
तुला पण काहीतरी करतो असं पण काहीतरी कॉल लावला एवढा.
इकडं मी तेच सांगत आहो, चला.
अंद्रो.
पोलीसवाले ओरडत आहेत, लहान लेकरांना बाहेर नको.
दुकानाची बदनामी होईल. दुकानाची बदनामी.